महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा विजय असो. आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. कोण म्हणते देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. अरे, कोण म्हणते देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणते देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा.
महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेच्या वतीने सबंध राज्यभर कृषी सहाय्यक संवर्गाच्या ज्या काही विविध अडचणी, मागण्या <clears throat> आहेत, त्याबद्दल सबंध राज्यभर 5 मेपासनं राज्यात आंदोलन सुरू आहे. 5 मेला काळ्या फिती लावून आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. तर आज 7 <clears throat> तारखेला तालुका कृषी अधिकारी कार्यालयाच्या बाहेर एक दिवसाचं धरणे आंदोलन आज या ठिकाणी सुरू आहे. कृषी सहाय्यक वर्गाच्या ज्या काही मागण्या होत्या, त्याच्यामध्ये कृषी सहाय्यकाचे पदनाम बदलून सहाय्यक कृषी अधिकारी हे करणे प्रामुख्याने ही मागणी आहे. तसेच दुसरी मागणी आहे, सर्व कृषी विभागाचे कामकाज हे ऑनलाईन झाल्याने क्षेत्रीय स्तरावरती लॅपटॉपची खूप आवश्यकता आहे आणि त्या लॅपटॉप त्वरित कृषी सहाय्यक संवर्गास मिळावा यासाठी वेळोवेळी कृषी सहाय्यक संघटनेमार्फत आंदोलनं करण्यात आलेली होती. शासनाकडूनही त्याला प्रतिसाद मिळालेला होता, परंतु ते आश्वासन पूर्तता न झाल्यामुळे आज नाईलाजास्तव आम्हाला लोकशाही मार्गाने या ठिकाणी आंदोलनाचा पावित्रा घ्यावा लागलेला आहे. तसेच सिल्लोड येथील आमचा जो बांधव होता कृषी सहाय्यक, त्याला जी मारहाण झाली होती, तर त्या गुन्हेगारांना त्वरित त्यांच्यावरती गुन्हा नोंदवून त्यांना उचित शासन व्हावं या प्रमुख मागण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी बसलेलो आहे. म्हणजे 8 मेला सामूहिक रजा आंदोलन असेल, त्यानंतर 9 तारखेला सर्व ऑनलाईन कामकाजावरती आमचा बहिष्कार असेल. तसेच जर शासन जागी नाही झालं तर 15 मेपासून आम्हाला नाईलाज असतो सर्व काम बंद आंदोलन चालू करावं लागेल. याचा परिणाम शेतकऱ्यावरती होईल. 8 मेला सामूहिक रजा आंदोलन असेल, त्यानंतर 9 तारखेला सर्व ऑनलाईन कामकाजावरती आमचा बहिष्कार असेल. तसेच जर शासन जागी नाही झालं तर 15 मेपासून आम्हाला नाईलाज असतो सर्व काम बंद आंदोलन चालू करावं लागेल. येणाऱ्या खरीप हंगामात याचा परिणाम शेतकऱ्यावरती होईल, तर हे आम्हाला पर्याय निवडावा लागलेला आहे. तरी शासनाने त्वरित यामध्ये लक्ष घालून आमच्या सर्व मागण्या मान्य कराव्यात अशीच शासनाला विनंती आहे.